नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत सँडविच हा नाश्त्याचा एक प्रकार. त्यामध्ये साहित्य जे लागणार आहे ते काय काय लागणार आहे हे आपण पाहूया. मोठ्या ताटामध्ये मी 2 मध्यम आकाराचे कांदा चिरून घेतलेला आहे, एक गाजर चिरून घेतला आहे, एक टॅमॅटो, एक बीट, थोडासा काकडीचा तुकडा, अर्धी सिमला मिरची, हे सगळं प्रमाण मोठं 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 काप केलेले आहेत. आणि आता आपण पुदिना आणि कोथिंबीरची चटणी करणार आहोत. त्यासाठी तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोथिंबीर घ्या. त्यामध्ये 10 ते 15 पाने मी पुदिन्याची घेतलेली आहेत, 2 हिरव्या मिरच्या मोठ्या घेतलेल्या आहेत आणि ती 8 ते 9 पाकळ्या लसूण घेतलेल्या आहे आणि 1 इंच अद्रकचा तुकडा घेतलेला आहे. आता हा बघा अद्रकचा तुकडा, ह्याला मी बारीक कट करून घेतलेला आहे, फक्त तुम्हाला दाखवायसाठी तेवढा दाखवायला घेतला. हा बघा मी बारीक केलेला आहे. आता बघा हे 2 ब्रेडचे तुकडे घेतलेले, ब्रेड घेतले आहेत आणि त्यात असे तुकडे करून टाकायचे आहेत. पाणी पण त्यामध्ये टाकणे. काय होतं माहिती आहे का, ब्रेडचे तुकडे चटणीमध्ये टाकली ना की आपल्या स्टफिंगला जे हे आपण केलं आहे ना, कांदा बारीक गाजर, ह्याला एक कोटिंग मिळतं चटणीमुळे आणि मग ब्रेडवरती ते हलत नाही, स्टफिंग व्यवस्थित बसलं जातं. म्हणून हे चटणी आहे ना, मी वेगळ्या पद्धतीचं हे सँडविच आहे. आणि तुम्ही ह्याला काय म्हणता, हे जे भांडं आहे ना मी बारीक केलेलं सगळं, ते मला सांगा हे काय आहे ते, मला माहीत नाही नाव त्याचं. त्या भांड्यामध्ये बघा हे मी सगळं बारीक करून घेतलेलं आहे आणि किती सुंदर रंग आलेला आहे, सगळं लाल लाल लाल, बीट लाल, गाजर लाल. बघा आता हे मी मिक्स करून घेत आहे चटणी. हे बघा ही जी चटणी आहे ना ती ह्यामध्ये मी पूर्ण मिक्स करणार आहे आणि त्यामध्ये मी अर्धा चमचा मीठ टाकलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त प्रमाण करू शकता. आणि ती चटणी जी आहे ना ह्याच्यामध्ये व्यवस्थित पूर्ण लावून घ्यायची, म्हणजे आपल्या त्या साहित्यांना कोटिंग मिळतं, स्टफिंग आपलं छान असं बनतं. चटणीसुद्धा झणझणीत असं ब्रेडला लागते, त्यामुळे खायला पण ती छान लागते. आहे जशी आपण कोशिंबीर करतो ना तसंच बारीक केलेलं आहे हे सगळं. आता आपण 2 स्लाइस घेऊया ब्रेडचे.
त्याला मी बटर वापरलेलं नाही आहे. आम्ही बटर जास्त खात नाही, तुपाचं प्रमाण जास्त असतं आमच्याकडे. आणि हे तूप लावून घेतलेलं आहे. तुम्हाला बटरला आवडत असेल तर बटर लावा, नसेल बटर तर तूप लावलं तरी चालतं. हे स्टफिंग असं बघा स्प्रेड करायचं ब्रेडवरती. आणि ह्याचं जी जाडी आहे ना ती तुम्ही तुमच्या ह्याने ठेवायची. मी पातळ भरलेलं आहे, मी जास्त जाड भरत नाही. तुम्हाला हवं असेल तर अजून एक थर तुम्ही लावू शकता. आणि काटोकाट भरून घ्या बघा, छान असं मस्त भरायचं. झालं आपलं सँडविच तयार, हो की नाही. आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला कसे वाटतात व्हिडिओ किंवा कसा वाटला सँडविचचा नाश्त्याचा प्रकार. आता आपण हे भरत असतानाच आहे ना गॅसवरती तवा ठेवायचा आहे, म्हणजे आपलं हे भरेपर्यंत तवा गरम होतो. मी तवा अगोदर ठेवून घेतलेला आहे. तवा गरम झाला असेल. आता आपण हे तव्यावरती आहे ना थोडंसं तूप लावून घ्यायचं, म्हणजे आपलं जे ब्रेड आहे तो तव्याला चिटकत नाही, मस्त असा छान निघतो. मी वरतून पण तूप लावून घेतलेलं आहे बघा. आता आपण तव्यावरती ठेवूया. सुरुवातीला काय करायचं, तवाची फ्लेम फास्ट ठेवायची आणि नंतर एक वाफा निघायला लागला ना त्यातून की स्लो करायची. ह्याच्या खाली ना हे लावून घ्यायचं, तूप लावून घ्यायचं तव्याला. हे बघा असं थोडंसं तूप सोडलं ना साईडने लावून पण घ्यायचं आणि साईडने वाटलं आपल्याला तर सुरुवातीला पहिल्या तर ब्रेडला सोडायचं तूप, कारण तवा आपला कोरडा असतो ना, त्यामुळे सुरुवातीला तूप सोडायचंच. बघा छान असं आपलं सँडविच गरम होईल आता, चिटकणार नाही खाली तव्याला. एक 5 मिनटं भाजून द्यायचं. गॅसची फ्लेम कमी करायची, मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचं. आता बघा वाफा निघायला लागलेल्या आहेत. आता आपण काय करूया, पलटी करून घेऊया. झाले बघा किती छान कलर आलेला आहे, गोल्डन ब्राऊन रंग. आम्हाला तर हा रंग आवडतो. तुम्हाला जर वाटत असेल की हे थोडंसं काळपट आहे तर तुम्ही अगोदरच काढून घ्या. आणि तूप हे लावायचंच तव्याला खाली, नाही तर ब्रेड चिटकला जातो. बटर लावा, तूप लावा, काही पण लावा.
झालं आपलं सँडविच. टोमॅटो सॉसबरोबर हे खाणे. आणि असं कुरकुरीत वरतून एवढं छान भाजलेलं ना, ते कुरकुरीत लागत होतं. याला आपण कट करून घेऊया मध्ये. बघा बरं, किती छान झाले आहे ना स्टफिंग. चला मग पटकन सबस्क्राईब करा. बाय बाय, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये.